आगतम स्वागतम सुस्वागतम. माझे नाव माधवी रूपसिंग कोकणी, गाव परसून, वर्ग सातवी, आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठान व ग्रामपंचायत ढोंग व आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी शेतकरी जगाचा पोशिंदा या विषयावर विचार मांडत आहे. सन्माननीय विचारमंच आणि विचारमंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर यांचे आशीर्वाद घेऊन मी सगळ्यांना धन्यवाद देते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. भारत हा एक भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. भा- या भारतीय अर्थव्यवस्थेला मजबूत करण्याचे काम एक शेतकरी करतो. शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतात. पोशिंदा म्हणजेच पालन पोषण करणारा, स- सर्व माणसांचे पोट भरण्याचे महत्वाचे काम आपल्या आपल्या शेतकरी बांधव करतो. त्यांच्यामुळेच आपल्याला अन्न मिळते आणि थंडी, ऊन, पाऊस या सर्वांना न जुमानता काम करतो. शेतकरी आपल्या शेतकरी आपले संपूर्ण आयुष्य निसर्गाच्या सानिध्यात घालवतात व शेतकरी आपल्या शेतात विविध आणि वेगवेगळे प्रकारचे धान्य लावतात. स्वतःसाठी पुरेल इतके धान्य वर्षभर ठेव वर्षभर पुरेल इतके धान्य ठेवतात आणि इतर धान्यांची विक्री करतात. घाम गाळतात व सुखाची कष्टाची भाकर खाऊन काम करण्याची ऊर्जा मिळवतात. याला शेतकरी जगाचा पोशिंदा म्हणतात. जय हिंद, जय आदिवासी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
खूपच छान माधवी, चांगलं प्रेझेंटेशन तुझं. यानंतर आरुषी अर्जुन गावित, चोरविहीर शाळा.
सर्वांना नमस्कार. धन्यवाद मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल. माझे नाव आरुषी अर्जुन गावित, इयत्ता सातवी, शाळेचे नाव टीम ट्रस्ट खाजगी प्राथमिक शाळा चोरविहीर, गाव इटवाई. शेतक तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काठी उसाची पाचट, जगाला मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी, त्यांना काय केलं पाप, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. शेतकरी आपल्या शेतामध्ये कष्ट करतो, राब राब राबतो आणि पीक पिकवतो. ते पीक अन्नधान्य संपूर्ण जगभरामध्ये पोहोचवले जाते. आपण सर्वजण दोन वेळेचे जे अन्न खातो ते या शेतकऱ्यामुळे शक्य झालेले आहे. शेतकरी आपल्या अंगावर कसल्याही फाटके चिंधे घालतो, पायामध्ये चप्पल देखील नसते, परंतु आपल्या शेतामध्ये कष्ट करतो, राबतो व आपल्या शेत जमिनीतून सोन्यासारखे धान्य पिकवतो. ते संपूर्ण जगभरामध्ये पोहोचवले जाते. सध्याच्या काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की जगासाठी कष्ट करणारा जगाचा पोशिंदा उपाशी राहतो. खऱ्या अर्थाने ज्याच्या जीवावर देशाची अर्थव्यवस्था बळकट आहे, टिकून आहे, टिकून आहे. तो खऱ्या मला या गोष्टीचा अभिमान आहे की माझा बाप शेतकरी आहे. मी आणि एक शेतकऱ्याची मुलगी आहे, कारण की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. म्हणून मला या गोष्टीचा अभिमान आहे की माझा बाप शेतकरी आहे. शेतकऱ्याने जर शेतात धान्य पिकवले नाही तर आपण दोन वेळेचं जे अन्न खातो ते मिळणार नाही. जय आदिवासी, जय जोहार.
खूप छान आरुषी. यानंतर कावेरी शरद गावित. अ, नरेंद्र सुरेश साबळे आणि ओम प्रल्हाद पवार असतील तर त्यांनी स्टेज जवळ येऊन जावं जावं.
सर्वांना नमस्कार. माझे नाव कावेरी शरद गावित. मी इयत्ता सातवीत आहे. माझ्या शाळेचे नाव टीम ट्रस्ट खाजगी प्राथमिक शाळा चोरविहीर. विषय माझ्या स्वप्नातील आदर्श शाळा. तर मी माझ्या पुढील भाषणात वळवळते. मनुष्याला माणूस म्हणून जगायला शिकवते ती संस्था म्हणजे शाळा. शाळा आपल्या जीवनातील एक अविभाज्य घटक आहे. अविभाज्य घटक आहे. आपण शिकतो ती शाळा. माझ्या शाळेचे नाव टीम ट्रस्ट. मी तिथे शिकते. शाळेतील गमती जमती आणि अंगणात अंगणात छान अंगणात माळरानावर किंवा दिव्याजवळ बसून केलेला अभ्यास आपण सब सगळ्यांना आठवण असेल. पण आज काळ बदलतोय, शाळाही बदलत आहे. पूर्वीच्या जिल्हा परिषदेच्या शाळा आणि याच्या खाजगी शाळा खूप तफावत निर्माण झाली. पण आपण ज्या शिक्षकांनी आपल्याला घडवलंय त्यांनी आप त्यांना आपण कसं काय विसरू शकतो? हे मोठं कोड आहे. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की आपल्या सन्मार्ग दाखवणाऱ्या व सन्मार्ग दाखवणाऱ्या व आपल्याला शिकवणाऱ्या शिक्षकांना कधीच विसरू नका. धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार.
धन्यवाद. Very good.